हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता मी आमच्या नितीन अण्णाच्या रिक्षामध्ये आहे. खूप छान पद्धतीने आमच्या नितीन अण्णांनी आम्हाला फार सुंदर, हे आमचे नितीन अण्णा माने, रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता मी त्यांच्या रिक्षात आहे. माझ्यासाठी त्यांनी थोडा वेळ काढला. बालाजी नगरला आमच्या सुशीलाबाई विठोबा मोरे यांच्यासोबत त्यांचं काही सहकार्य करायची सद्भावना त्यांनी व्यक्त केली, चांगली गोष्ट आहे. आणि आता त्यांच्याबरोबर मी कात्रजला गोकुळनगर ना, गोकुळनगरमध्ये जात आहे. आजचा मुक्काम तिथेच आहे. उद्या सकाळी लवकरात लवकर उठून पंढरपूरच्या मार्गाला जाणार आहे दिंडीच्या जागेच्या व्यवस्थेसाठी. तर खूप छान माऊली, असंच आमच्या अण्णांचं, नितीन अण्णांचं मला सहकार्य मिळो, त्यांचं बंधुप्रेम असंच कायम राहो ही माऊली चरणी प्रार्थना. माऊली एकदा बोला रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण. चंद्रकांत भेटल्यावर बरं वाटलं ना?
हो.
कसं वाटलं?
मन प्रसन्न.
ए, माहिती रामकृष्ण. आम्ही आता अण्णाच्याच रिक्षामध्ये आहे. बघा, हे असं अण्णाचा रिक्षा आहे. खूप छान माऊली, रामकृष्ण आहे.